लाईक्स, कमेंट्स आणि हजारो फॉलोअर्स. सोशल मीडियाच्या या झगमगत्या दुनियेत प्रसिद्धी मिळवणं सोपं झालंय. पण याच प्रसिद्धीची किंमत किती मोठी असू शकते? पुण्यात रीलस्टार आक्या बनसोडेवर झालेला हल्ला हे याचं एक भयानक उदाहरण आहे. पण आता या प्रकरणात रोज नवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. एका यू डायलॉगवरून सुरू झालेला वाद इतका कसा चिघळला? या हल्ल्यामागे फक्त कंटेंट वार आहे की खंडणीचं एक मोठं रॅकेट? आणि हल्ल्यानंतर ज्यांच्यावर संशयाची सुई होती तेच प्रतिस्पर्धी इन्फ्लुएन्सर आता दिलगिरी का व्यक्त करत आहेत? नमस्कार, मी धनाजी पिसाळ आणि तुम्ही पाहताय धनाजी पिसाळ व्लॉग. आज आपण पुणे हादरवणाऱ्या आक्या बनसोडेच्या हल्ला प्रकरणात खोलात जाणार आहोत. या प्रकरणातली नवीन अँगल आणि त्याच्या मागचं वास्तव काय आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. तारीख होती 3 जुलै 2025. ठिकाण पुण्याचं वेगाने वाढणारं उपनगर वाघोली. इथल्या उबाळी नगर परिसरात आक्या बनसोडेने you men's wear या नावाचं कपडे दुकान आहे. रात्रीच्या वेळी आक्या बनसोडे दुकानात असताना काही तरुण मोटारसायकलवरून आले. त्यांनी थेट दुकानात प्रवेश केला आणि "थांब, आज तुझा गेमच करतो" असं म्हणत आक्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांनी सोबत आणलेल्या कोयत्याने आणि इतर धारदार शस्त्रांनी आक्याच्या डोक्यावर आणि शरीरावर सपासप वार केले. या अनपेक्षित हल्ल्याने आक्या रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. पोलिसांनी या प्रकरणात तातडीने कारवाई करत अनिकेत वानखडे, प्रणव माने आणि एक अल्पवयीन मुलगा या तिघांना शिरूरमधून अटक केली आणि त्यांच्यावर खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे. आता ह्या हल्ल्यामागचं कारण काय? पोलीस तपासात दोन प्रमुख कारण समोर येत आहेत. पहिलं कारण आहे कंटेंट वार. या हल्ल्याची मूळ रवली आहेत आक्या बनसोडे आणि पुण्यातील दुसरं इन्फ्लुएन्सर ग्रुप सिद्या वाघमारे आणि शिकोऱ्या यांच्यातील स्पर्धेत. गेल्या काही काळापासून त्यांच्यात एका विशिष्ट यू डायलॉगवरून वाद सुरू होता. हा डायलॉग कोणी कॉपी केला, कोण जास्त चांगलं बोलत आहे यावरून एकमेकांना ट्रोल करणे, आव्हान देणे आणि अपमानित करणाऱ्या व्हिडिओ बनवणे सुरू होते. याच रील वॉरमधून हा हल्ला झाल्याचा प्राथमिक संशय आहे. पण या कंटेंट वॉरच्या पलीकडे या प्रकरणात आता खंडणीचा एक गंभीर अँगल ही जोडला गेला आहे. आक्याच्या आईने एक धक्कादायक खुलासा केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हापासून आक्या प्रसिद्ध होऊ लागला होता तेव्हापासून त्याला धमक्याचे फोन येत होते. तू आम्हाला खंडणी दे, नाहीतर आम्ही तुला जिवंत ठेवणार नाही. जर जिवंत राहायचं असेल तर आम्हाला काही पैसे द्यावे लागतील, अशा धमक्या त्याला दिल्या जात होत्या. या आरोपामुळे आता पोलीस या दिशेनेही तपास करत आहेत. त्यामुळे हा हल्ला केवळ वर्चस्वाच्या लढाईतून झाला की खंडणी न दिल्याच्या रागातून, हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. एकीकडे खंडणीचा आरोप होत असताना दुसरीकडे ज्यांच्यासोबत आक्याचा वाद होता त्या सिद्या आणि शिकोऱ्याने इंस्टाग्रामवर एक स्टोरी टाकून आश्चर्यकारकपणे दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी आपल्या स्टोरीमध्ये लिहिलंय, "आक्या, आपल्या यू डायलॉगचा विषय बाजूला ठेव, तू लवकर बरा हो, आपण परत कॉम्पिटिशन करून मार्केट गाजवू." या स्टोरीमुळे प्रकरणात आणखीन एक ट्विस्ट आला आहे. या दिलगिरीचा अर्थ काय लावायचा? हा मनापासून व्यक्त केलेला पश्चाताप आहे की हल्ल्याचे स्वरूप गंभीर दिसताच आणि पोलीस कारवाई सुरू होताच स्वतःची कातडी वाचवण्याचा हा प्रयत्न आहे? आपण परत कॉम्पिटिशन करू असं म्हणून त्यांनी त्यांच्यातील स्पर्धा आणि वाद तर मान्य केला आहे, पण हिंसक हल्ल्याशी आपण संबंध नसल्याचे ते दाखवू पाहत आहेत का? त्यांची ही दिलगिरी अनेक नवीन प्रश्न निर्माण करत आहे. आक्या बनसोडेवरील हल्ला हा केवळ एक व्यक्तीवरील हल्ला नाही, तर तो आजच्या इन्फ्लुएन्सर संस्कृतीच्या वास्तवावर एक भयान प्रकाश टाकतो. एक स्थानिक प्रसिद्धी ही आता खंडणीखोरांना आकर्षित करत आहे. म्हणजेच ऑनलाईन प्रसिद्धीसोबत आता ऑफलाईन धोकाही वाढला आहे. दोन, आभासी आणि वास्तविक जगातील रेषा इतकी पुसट झाली आहे की ऑनलाईन वाद आता थेट रस्त्यावर येऊन कोयत्याच्या वाराने मिटले जात आहेत. तीन, कायद्याच्या भीतीचा अभाव आणि कंटेंटसाठी काही करण्याची प्रवृत्ती यामुळे तरुण पिढी गुन्हेगारीकडे वळत आहे. या घटनेनंतर संपूर्ण सोशल मीडिया समुदाय आणि विशेषतः इन्फ्लुएन्सरमध्ये भीतीचे वातावरण आहे. आपल्या जीवाला धोका आहे हे त्यांना जाणवू लागलं आहे. या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होत आहे की सोशल मीडियावरील प्रसिद्धी ही दुधारी तलवारीसारखी आहे. ती तुम्हाला नाव आणि पैसा देऊ शकते, पण त्याच्यासोबत जीवघेणे धोकेही आणू शकते. तर ही होती रीलच्या दुनियेतील एक रक्त रंजित संघर्षाची कहाणी, ज्यात आता खंडणी आणि प्रतिस्पर्धकामध्ये दिलगिरीचे नवीन अध्याय जोडले गेले आहेत. आक्यावरील हल्ला हा इन्फ्लुएन्सर वादाचा परिणाम आहे की यामागे खंडणीखोरांचा हात आहे, हे पोलीस तपासात स्पष्ट होईल. पण या घटनेने एक मोठा प्रश्न आपल्यासमोर ठेवला आहे. सोशल मीडियावरील ही प्रसिद्धी तरुणांसाठी एक वरदान आहे की जीवघेणा शाप? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या धनाजी पिसाळ व्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.